गोठ्यावर वीज पडून गोठ्यातील जनावरे झाली जळून खाक, सहा लाख सत्तावन्न हजार रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान. दिनांक वीस तारखेच्या रात्री अचानक विजांच्या कडकडाटासह सुसाट हवेमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. बुलडाणा जिल्ह्यातील नागापूर येथील शेतकरी माधव प्रकाश गायकवाड यांच्या शेतातील गोठ्यावर दिनांक वीस एप्रिल रोजी अंदाजे रात्री साडेआठ वाजेदरम्यान वीज पडली. वीज पडल्यामुळे गोठ्यातील जनावरे हे जळून खाक झाली, तर काही जनावरे हे जखमी अवस्थेत आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड असे नुकसान झाले. लागलेल्या आगीमध्ये दुधाळ गाय अंदाजे किंमत पन्नास ते साठ हजार रुपये, दुधाळ म्हैस अंदाजे ऐंशी ते नव्वद हजार रुपये मृत्यू झालाय, तर इतर जनावरे जखमी असून यामध्ये शेती उपयोगी साहित्य सुद्धा जळून खाक झालंय. सदर नुकसान ही सहा लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये एवढी झाल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत. सदर घटनेचा पंचनामा तलाठी वंदना नाईक यांनी केलाय. त्यामध्ये शेतकऱ्यांचे सहा लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपयांचं नुकसान झाल्याचं त्यांनी म्हटलंय. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका पुन्हा एकदा शेतकऱ्यांना बसल्याचं चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, आपला विदर्भ लाईव्ह, गजानंद जाधव, मेहकर.